आपण दोन लांबलचक भाषण ऐकलेले आहे. मी थोडक्यात माझा विचार मांडणार आहे. मला पण दुसरे सभा आहे, त्याला जायचं आहे. मंचावर उपस्थित आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय विनायकराव पाटीलजी, त्याच पद्धतीने सर्व या मंचावर उपस्थित सन्माननीय बंधू व भगिनींनो, आपण ऐकलं की या महाराष्ट्राचा नंबर घसरला. जयंत पाटील साहेबांनी सांगितलं, स्थापनेपासून जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी घडवलेला आहे, यशवंतराव चव्हाणांनी घडवला, पवार साहेबांनी घडवला, तो विचार, एकतेचा विचार, बंधुत्वाचा विचार, एकात्मतेचा विचार, तो विचार घेऊन हा महाराष्ट्र घडवण्यात आलेला आहे. पण तो महाराष्ट्र आज कुठे गेला? स्थापनेपासून आतापर्यंत नंबर 1 वर होता महाराष्ट्र देशात. सगळ्यात जास्त आर्थिक उत्पन्न आपली होती, दरडोई उत्पन्न सगळ्यात आपण 3 नंबरवर होतो. कृषी क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये, IT क्षेत्रामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण नंबर 1 होतो. आणि कसं काय आपण एवढ्या खाली घसरलो? शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे. आणि आजची सरकार, सक्षमांनी खरं सांगितलं, आजची सरकार हे तुम्ही निवडून दिलेले सरकार नाहीये. तुम्ही तर दुसऱ्या पक्षाला निवडून दिला होता, पण सरकार कोणाची झाली? हे पक्ष फोडून, चोरी करून, घर फोडून, दरोडा टाकून हे निर्माण केलेली सरकार आहे. हे नैसर्गिकरित्या झालेली सरकार नाहीये. आणि एक मी सांगते, जिसकी फितरत चोरी करना है वो हमेशा चोरी ही करेगा. चोर चोरी नहीं तो क्या करेगा? और इसीलिए जयंत पाटील साहेबांनी भ्रष्टाचाराचा उल्लेख केला. प्रचंड वाढलेला भ्रष्टाचार आहे महाराष्ट्रामध्ये. आपण, तुम्ही, आम्ही सगळे लोक आम्ही अनुभवतो. मंत्रालयामध्ये त्यांनी असं जाळा टाकलेला आहे की कोणी त्याच्यातनं उडी मारू नये. आता खाली लोक त्रस्त होऊन उडी मारू लागले आत्महत्या करायला मंत्रालयामधून. आणि मंत्रालयामध्ये तुम्ही जाऊन बघा, आधी तुम्हाला कार्यकर्ते दिसायचे, आता फक्त गुत्तेदार दिसतात. गुत्तेदारी झालेली आता फक्त टक्केवारीवर आहे सगळं. आणि ही जी टक्केवारी आहे ते एवढी छोटी मोठी नाहीये.
मोदी साहेब आले, त्यांनी सांगितलं की आम्ही खूप लाखो कोटी रुपये आम्ही महाराष्ट्राला दिले, खर्च केले. जयंत पाटील साहेबांनी विचारलं, कुठे गेला 2,500 कोटी रुपये, इथे दिसले का? नाही दिसले. पण लाखो कोटी रुपये मधून मोठमोठे जे कॉन्ट्रॅक्ट्स आहे, जे मोठमोठे रस्ते झालेले आहे, हायवे झालेले आहे, समृद्धी महामार्ग झालेला आहे. 2018 मध्ये समृद्धी महामार्गाची सुरुवात झाली. त्याच्यात 48,000 कोटी काहीतरी त्याचा एस्टिमेट ठरला. 4 महिन्याच्या आतमध्ये 6 कोटी वाढवले. हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि ते काम पण दर्जेहीन कार्यक्रम, सगळे काम दर्जेहीन. आपण टीव्हीवर बघत असते की अनेक 14 ठिकाणी पावसामध्ये पुलं कोसळले. 3-4 दिवसामध्ये 14-15 ठिकाणी पुलं कोसळले. समृद्धी महामार्गावर मोठमोठे भेगा झाले. आता आमच्या पंतप्रधानांना खूप घाई असते, त्यांना उद्घाटन करणं खूप लवकर करावं, मला उद्घाटन करायचं आहे, मला दाखवायचं आहे मी काय काय कामं केलेले आहे. त्या घाईघाईमध्ये जे काम होत आहे, 3 एअरपोर्ट्सचे छत या पावसाळ्यात कोसळले. अटल सेतू रस्ता मुंबईमध्ये त्यांनी सांगितलं लवकर करायचा आहे, निवडणूक आली, उद्घाटन करायचं आहे. उद्घाटन झाला, रस्ता सुरू झाला, मोठमोठे भेगा पडले. याचा अर्थ काय? शिवाजी महाराजाचा पुतळा सोडला नाही या लोकांनी, महाराष्ट्राचा स्वाभिमान सोडला नाही, त्याच्यात भ्रष्टाचार केला. आणि म्हणून मी सांगते, हे जे भ्रष्टाचार आहे ना प्रत्येक ठिकाणी, तो भ्रष्टाचार म्हणजे देशाची लूट आहे. त्या भ्रष्टाचारामुळेच तुम्हाला आम्हाला नोकऱ्या नाही, तुमची आमची जीवनाच्या मान आमच्या खाली गेलेला आहे, कारण भ्रष्टाचार एवढा वाढलेला आहे. आणि या भ्रष्टाचारी सरकारच्या स्लोगन सक्षणा, बटेंगे तो कटेंगे नहीं, लुटेंगे और बाटेंगे, लुटेंगे और बाटेंगे हा कार्यक्रम महाराष्ट्राचा झालेला आहे. लूट करत आहे, विकासाच्या कामावर खर्च करणारा पैसा सगळं लुटून या आमदारांना, यांना जे गद्दारी ज्यांनी केली त्यांच्याकडे तो पैसा देऊन विशिष्ट लोकांना तो कॉन्ट्रॅक्ट ते देत आहेत. बाकीच्या पेपरवर सगळं काम, अर्ध काम अर्ध नाही, सगळा पैसा खिशात आणि तो पैसा इलेक्शनच्या वेळी आता ते बाहेर काढतात आणि मग सगळ्यांना आम्ही तुम्हाला हे देऊ, आम्ही तुम्हाला ते देऊ, हा सगळा कार्यक्रम चालता. लुटेंगे और बाटेंगे कार्यक्रम होऊ देऊ नका. बाटू द्या, काय बाटायचं त्यांना, मत देऊ नका. कारण हे सगळं जे काम आहे ना, लाडकी बहीण सुद्धा, हे सुद्धा तसंच वाटप कार्यक्रम आहे. आर्थिक परिस्थिती काय आहे राज्याची, जयंत पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे. आर्थिक कुवत नाही, पैसा नाही. आज 8 लाख कोटी रुपयेचा कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावर आलेला आहे. 8 लाख कोटी कोणाला म्हणतात, कशाला म्हणतात? 8 लाख कोटी हे कोणाच्या डोक्यावर आहे कर्ज? महाराष्ट्राच्या डोक्यावर म्हणजे कोणाच्या डोक्यावर? तुमच्या, आमच्या, आपल्या घरावर, आपल्या शेतीवर, आपल्या सगळं जे आपण रोज कमाई करतो त्याच्यावर हा कर्ज आहे. आणि हा कर्ज घेऊन तुम्हाला खुश करण्याचा प्रयत्न होतोय. 1,500 रुपये मध्ये महिलाला विकून घेण्याचा प्रयत्न होतोय. ही भावना चुकीची आहे असं मला वाटतं. इलेक्शनच्या आधीच फक्त काय पैसे काढण्यात येते. लाडकी बहीण आधी आठवली नाही, एवढ्या वर्षामध्ये काय आठवली नाही. इलेक्शन आला तर पैसे पटापट मिळावे आणि आम्हाला मत द्यावे म्हणून लाडकी बहीण झालेली आहे. खरं सांगितलं जे पटत नाहीये, गप्प बसलेले होते, फक्त फोडाफाडीमध्ये होते. गृहमंत्री ज्यांच्या मंत्रालय ज्यांच्या हातात होता त्यांना महिलांची ही पीडा दिसली नाही. विचारा काय वाटत असेल त्या आईला ज्याच्या 5 वर्षाच्या मुलीवर दुष्कर्म होतोय आणि ते पण त्याच्या शाळेमध्ये. म्हणजे 4 वर्षाची 5 वर्षाची मुलगी सुरक्षित नाहीये. तुम्हाला माहित आहे किती महिला आणि मुली महाराष्ट्रातून गायब झालेले आहेत? गायब आहे, मिसिंग आहे, कुठे गेले माहित नाही. या वर्षी 64,000 महिला आणि मुली हे गायब झालेले आहेत. मंत्रालय, गृह मंत्रालय काय करते? शोधले का माझी बहीण कुठे गेली, काय झालं त्या महिलांना, त्या मुलींना कोणी उचलून नेलं? त्यांच्या सन्मानाच्या बाबतीत, त्यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत तुम्हाला काय घेणं देणं नाही. बलात्काराचं प्रमाण किती वाढलं? हे आकडे सरकारी आकडे म्हणतात की अनेक टक्केमध्ये ही वाढ झालेली आहे. तुम्ही सुरक्षा देऊ शकत नाही. घरी महिला कामाला बाहेर निघाली, आपल्या मुलगी शाळेला गेली, परत सुरक्षित येणार की नाही तो प्रश्न आपल्या मनात होतो. धुकधक होतात, मनामध्ये धकधक राहते की काय माझी मुलगी येणार की नाही.
आणि कार्यक्रम फक्त एक, बटेंगे तो कटेंगे, काय अर्थ आहे? कशाला बटेंगे तर कटेंगे? आम्ही सगळे एक आहोत. आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारावर चालणारे लोक आहेत. आम्ही बटेंगे नाही, कधीही बटेंगे नाही. मोदीजी आले नांदेडमध्ये, सांगितलं, नवीन त्यांनी घोषणा केली, एक है तो सेफ है. कोण एक आहे आणि कोण सेफ आहे? काय त्यांच्या बोलण्याचा अर्थ? तुम्ही कोण आम्हाला सेफ्टी देणारे? तुम्ही तर आम्हाला आमची सेफ्टी हिसकून घेणारे लोक आहेत, सुरक्षितता ठेवणारे लोक नाही आहेत तुम्ही. तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे लोक आहेत. तुम्ही मोदीजी एक है तो सेफ है, तुमची नियत याच्यात फेक आहे, तुमची नियत फेक आहे. तुम्ही खोटा बोलतात, तुम्ही बदमाशीने बोलतात, आम्हाला हे मान्य नाहीये. आम्हाला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले तत्व मान्य आहे आणि ते आहे एकता, एकात्मता, बंधुत्व व न्याय आणि सर्वांची समानता. सक्षणांनी सांगितलं की एक पारधी महिला सरपंच होऊ शकते. काय ताकद आहे या संविधानाची, ती आमची ताकद आहे. मोदीजी, तुम्ही एक नाही, तुम्ही चार केलेले होते या संविधान येण्याच्या आधी. तुम्ही चार मध्ये वाटला होता समाज. तुमच्याकडे जन्मापासून जे जन्म झाला तिथे तुमच्या तोच तुमची किस्मत राहणार आहे, असं धोरण होता तुमच्या मनुस्मृतीचा. शूद्राला काही स्थान नव्हता. शूद्रची सावली तुमच्यावर पडली तर तुम्ही अपवित्र होत होते. म्हणून शूद्राला पायामध्ये घंटा बांधून, पाठीवर झाडू ठेवून त्यांना रस्त्यावर चालणं तुम्ही लोकांनी भाग पाडलं होता. कारण तुम्ही एकतामध्ये विश्वास ठेवणारे नव्हते, तुम्ही चार मध्ये विश्वास ठेवणारे होते. चार तुकडे केले होते तुम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक केलं आम्हाला आणि आता आम्ही एक आहोत.
तब्येत एक मुद्दा बोलायचा
माननीय खासदार त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे आणि अनेक ठिकाणी सभा करून करून त्यांचा गळा बसल्यामुळे त्यांना त्यांचं मार्गदर्शन इथं संपलं असं जाहीर करतो.
नाही, मला एक विषय बोलायचाच आहे और वो विषय है गुस्ताखे रसूल का. ये सरकार बुलडोजर तो चला रही है, ये सरकार गरीबों के घर तोड़ रही है, बुलडोजर चला रही है. ये सरकार हर चीज पर लव जिहाद, लैंड जिहाद, वक्फ की जमीनों को ले लेने की कोशिश कर रही है. ऐसी सरकार के साथ बैठने वाले लोग, इनको वोट देंगे हम? जो ऐसी सरकार के साथ बैठ रहे हैं तो रसूल की गुस्ताखी कर रहे हैं. कभी नहीं, कभी नहीं. एक बार आप उनके साथ जाकर बैठ गए, खत्म. आज के बाद आपका और हमारा नाता कुछ नहीं रहा. जो उनके साथ जा रहे हैं उनको शर्म आनी चाहिए. किस लिए जा रहे हैं? इतना सब होने के बाद आपको लगता है कि ये सेक्युलर है, शाहू फुले अंबेडकर के विचार पे चलने वाले लोग हैं?
ये लिमिट क्रॉस हो गई है, अब हम ये बर्दाश्त नहीं करेंगे। हमको एक होना पड़ेगा, क्योंकि हम सब एक है तो हम सेफ है, हमारी सरकार आएगी तो हम सेफ है, नहीं तो हम सुरक्षित नहीं है। ना हमारे घर सुरक्षित है, ना हमारा दीन सुरक्षित है, ना हमारी जिंदगी सुरक्षित है। इसलिए आप बिल्कुल नहीं बटेंगे, क्योंकि हम बटेंगे तो उनका काम है कटेंगे। कौन कटेगा? हम कटेंगे। इसीलिए बटेंगे तो कटेंगे होने नहीं देना चाहिए। लोकसभा में हम सब एक थे, हमने महाराष्ट्र में इतना अच्छा निकाल दिया। अब हम फिर एक रहेंगे पवार साहब के साथ, डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के संविधान के साथ, और हम जीतेंगे, हम लड़ेंगे, हम जीतेंगे और हम सत्ता में आएंगे, सरकार बदलेंगे और डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के संविधान को मजबूती देंगे। इतना ही कहती हूं, इजाजत चाहती।
धन्यवाद ताई.